नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझा आवाज येतो का? एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा मला. Okay, great. तर आज आपण पाहणार आहोत की रिसर्च मेथडॉलॉजीमध्ये, संशोधन कार्यप्रणालीमध्ये introduction to research, संशोधनाचा परिचय, राईट. तर रिसर्च मेथडॉलॉजीमध्ये रिसर्च काय आहे हे अगोदर आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. मग त्या रिसर्चमध्ये कुठल्या कुठल्या गोष्टी येतात, कुठले कुठले घटक आहेत जे आपल्या एक्झामिनेशन पर्स्पेक्टिव्हने अत्यंत महत्त्वाचे आहेत, राईट, ते आपण पाहणार आहोत. जसं की रिसर्चचा अर्थ काय, रिसर्चचे वैशिष्ट्ये काय आहेत, है ना, कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ रिसर्च, या सर्व गोष्टी आपण पाहणार आहोत. ठीक आहे, तर सर्वांनी सेशन शेवटपर्यंत पाहणं गरजेचं आहे आणि त्यातून भरपूर साऱ्या गोष्टी तुम्हाला शिकायला मिळणार आहेत तुमच्या एक्झामिनेशनसाठी, राईट. चला बघा, मिनिंग ऑफ रिसर्च, है ना, रिसर्चचा अर्थ खूप सोपा आहे. रिसर्च हा शब्द दोन शब्दांनी बनलेला आहे. एक म्हणजे री आणि दुसरा म्हणजे सर्च, राईट. रिसर्च, री म्हणजे काय? री म्हणजे पुन्हा आणि सर्च म्हणजे शोधणे, है ना. पुन्हा शोधणे म्हणजेच संशोधन आहे. ठीक आहे. ॲडव्हान्स लर्नर्स डिक्शनरीनुसार ते काय म्हणतात की संशोधन म्हणजे ज्ञानाच्या कोणत्याही शाखेतील नवीन तथ्ये शोधण्यासाठी विशेषतः काळजीपूर्वक केलेली तपासणी किंवा चौकशी आहे. एखादं नवीन गोष्ट शोधण्यासाठी, एखादी नवीन इन्फॉर्मेशन, एखादी नवीन माहिती गोळा करण्यासाठी, शोधण्यासाठी आपण काय करतो? आपण तपासणी करतो. ती तपासणी कशी करतो? एकदम काळजीपूर्वक करतो. म्हणजे त्या बाबतीत आपण भरपूर अभ्यास करतो, भरपूर तपासणी करतो आणि त्यातून काय करत असतो? तथ्ये गोळा करत असतो, है ना. तर या प्रोसेसला, या गोष्टीला म्हटलं जातं रिसर्च. म्हणजे आपण नवीन गोष्टीचा शोध करत आहोत, नवीन माहितीचा शोध करत आहोत, त्याला म्हणतो आपण रिसर्च, पुन्हा शोधणे. ठीक आहे, आलं लक्षात? तर रिसर्च चा अर्थ असा होतो. क्रेसवेल काय म्हणतात बघा, research is process of steps used to collect and analyse information to increase our understanding of topic or issue, right. क्रेसवेलच्या मते काय म्हणणं आहे रिसर्चबद्दल, की रिसर्च एक अशी बाब आहे, एक अशी गोष्ट आहे किंवा अशी एक प्रोसेस आहे किंवा स्टेप आहे ज्यामध्ये इन्फॉर्मेशनला कलेक्ट केलं जातं, इन्फॉर्मेशनला ॲनालाइज केलं जातं, म्हणजे विश्लेषण त्याचं केलं जातं आणि आपल्या एका पर्टिक्युलर, एका विशिष्ट, है ना, एका विशिष्ट घटकाबद्दल किंवा एखाद्या विशिष्ट टॉपिकबद्दल आपण काय करत असतो, आपली अंडरस्टँडिंग, आपली समज त्यामध्ये वाढवत असतो. ठीक आहे, हे कोण म्हणते? हे क्रेसवेल म्हणत आहेत. आलं लक्षात? आणि research is systematic inquiry. Research ही काय आहे, संशोधन काय आहे, एक वर्णन आहे, एक घटनेचं केलं गेलेलं वर्णन आहे. ठीक आहे, जे की स्पष्टीकरण, अंदाज आणि नियंत्रण करण्यासाठी पद्धतशीर केली गेलेली चौकशी आहे. ठीक आहे, research is systematic inquiry, है ना. रिसर्च हे एखादं काय आहे, घटनेचं वर्णन, स्पष्टीकरण, अंदाज आणि नियंत्रण करण्यासाठी पद्धतशीर केलेली चौकशी आहे, है ना, इन्क्वायरी आहे. यामध्ये इंडक्टिव्ह आणि डिडक्टिव्ह असे दोन मेथड आहेत. ठीक आहे, हे एक आपल्या डेफिनेशनमध्ये सांगितलं आहे, परंतु यामध्ये आणखीन भरपूर रिसर्चचे टाईप्स आहेत. ठीक आहे, ते आपण पाहणारच आहोत नक्कीच. तर इंडक्टिव्ह आणि डिडक्टिव्हसुद्धा काय आहे हे सुद्धा आपण पाहणार आहोत पुढे पुढच्या सेशनमध्ये, राईट. चला बघा, काही वैशिष्ट्ये आहेत रिसर्चचे, संशोधनाचे वैशिष्ट्ये, रिसर्च कॅरेक्टरिस्टिक्स पाहायचे आहेत आपल्याला. ठीक आहे, जसं की एम्पेरिकल आहे, सिस्टमॅटिक आहे, क्रेडिबिलिटी आहे, है ना, ॲनालिटिकल आहे, व्हॅलिडिटी आहे, रिलायबिलिटी आहे, है ना. चला वन बाय वन मी सांगणार आहे, डोंट वरी. अनुभवजन्य आहे. काय आहे रिसर्च? अनुभवजन्य म्हणजे काय? रिसर्चमध्ये जी आपल्याला माहिती मिळत असते किंवा आपण जी माहिती गोळा करतो तो अनुभवातून करत असतो.
बरोबर. म्हणून रिसर्च काय आहे? अनुभवजन्य आहे. एम्पेरिकल म्हटलं की काय म्हणायचं त्याला? अनुभवजन्य आहे. मग बघा कसं, तर रिसर्चचा एक टाईप आहे किंवा रिसर्चचं डेटा कलेक्शन करण्यासाठी काही मेथड्स आहेत, जसे की ऑब्झर्वेशन मेथड आणि एक्सपेरिमेंटल मेथड, बरोबर. मग आपण ऑब्झर्वेशन करतो म्हणजे काय? एखाद्या परिस्थितीमध्ये, एखाद्या सिच्युएशनमध्ये आपण त्या सिच्युएशनचं ऑब्झर्वेशन करतो आहे, आपण त्या घटनेचं ऑब्झर्वेशन करत आहोत. म्हणजेच काय, आपण ती घटना डोळ्याने पाहत आहोत, कानाने ऐकत आहोत, राईट. म्हणजेच आपण त्या ठिकाणात राहून त्या सिच्युएशनमध्ये पार्टिसिपेट करून आपण त्याची माहिती गोळा करत आहोत, आपण समजून घेत आहोत, बरोबर. म्हणजेच आपण काय करतोय, तो एक्सपिरियन्स घेत आहोत, है ना. त्या त्या ठिकाणी आपण त्या गोष्टीचं एक्सपिरियन्स घेत आहोत, बरोबर. मग आपण ऑब्झर्वेशन मेथडने करू शकतो किंवा आपण एखाद्या नवीन गोष्टींना शोधण्यासाठी आपण एक्सपेरिमेंट करत आहोत, राईट. त्यालासुद्धा अनुभवजन्य म्हटलं जातं. एक्सपेरिमेंट करणं म्हणजेच काय, आपण त्यातही अनुभवच घेत आहोत, राईट. मग अनुभवातून आपण जी माहिती गोळा करत असतो, अनुभवातून जी आपल्याला माहिती मिळत असते, नवीन माहिती मिळत असते, त्याला म्हटलं जातं अनुभवजन्य, बरोबर. त्यामुळे रिसर्चला सुद्धा एम्पेरिकल म्हटलेलं आहे, अनुभवजन्य म्हटलेलं आहे, कारण आपण रिसर्चमध्ये ऑब्झर्वेशन आणि एक्सपेरिमेंट करत असतो. आलं लक्षात? पुढे it is systematic, पद्धतशीरपणे आहे, बरोबर. कारण रिसर्च कशी आहे, रिसर्च ही अशी नाही की चला उद्या रिसर्च करायचं आहे आपण जाऊन रिसर्च करूया, है ना. It's not that easy part. Research कसं आहे, एक सिस्टीम आहे, एक प्रोसेस आहे, त्यामध्ये पूर्ण स्टेप्स आखलेल्या आहेत, त्यानुसार आपल्याला रिसर्च करावी लागते, राईट. मग without steps or without following the steps given in the research design we can say, है ना, आपली रिसर्च कशी असेल, पूर्णपणे क्लमझी होऊन जाईल, कॉम्प्लिकेटेड होऊन जाईल, कुठल्याही पद्धतीमध्ये त्यामध्ये काय असणार, सिस्टमॅटिक नसेल, काही गोंधळून गेलेली रिसर्च असणार आणि ती फेल होणार, राईट. मग रिसर्च कशी आहे, एक पद्धतशीरपणे केली गेलेली प्रक्रिया आहे, म्हणजेच एक स्टेप आहेत किंवा आपण एक प्रोसेस आहे, स्टार्ट टू एंड, लिटरेचर रिव्ह्यूपासून तर रिसर्च रिपोर्ट बनवण्यापर्यंत स्टेप्स दिलेले आहेत की कशी रिसर्च आपल्याला करायची आहे, ते स्टेप्स आपण पाहणार आहोत, don't worry about it. तर त्यामुळे रिसर्चला काय म्हटलं जातं, रिसर्च ही सिस्टमॅटिक असते, पद्धतशीर असते, ठीक आहे. <clears throat> पुढे आहे क्रेडिबिलिटी, ठीक आहे, विश्वासार्हता आहे, म्हणजेच की <clears throat> आपण जो रिसर्च केलेला आहे किंवा रिसर्चमध्ये जे आपण माहिती गोळा केलेली आहे, कलेक्शन केलेलं आहे, ती माहिती कितपत खरी आहे किंवा तुम्ही जो रिसर्च केला आहे, तुमच्या रिसर्चच्या जो टॉपिकबद्दल तुम्ही संशोधन केलेलं आहे तो कितपत खरा आहे, है ना, कितपत विश्वास ठेवण्यालायक आहे, है ना, कितपत विश्वासार्हता त्यामध्ये आहे.
असं बघितलं जातं. त्यामुळे रिसर्चमध्ये क्रेडिबिलिटी असणं गरजेचं आहे, है ना. Credibility is also the characteristic of research. ठीक आहे. पुढे ॲनालिटिकल संशोधन काय आहे? हे विश्लेषणात्मक आहे, ॲनालिटिकल आहे. कारण आपण जे काही डेटा कलेक्ट करत असतो, जे काही डेटा आपल्याजवळ असतो, आपल्याला त्याला ॲनालाइज करावं लागतं, राईट. आणि ॲनालाइज करण्यासाठी, क्रिटिकली ॲनालाइज करण्यासाठी your thinking ability should be critical, है ना. तुमची विचार करण्याची पद्धत जी आहे ती थोडीशी बारकाईने विचार करण्यासारखी असली पाहिजे. त्यामुळे त्या रिसर्चचं, त्या डेटाचं आपण एक क्रिटिकल ॲनालिसिस करू शकतो आणि त्या ॲनालिसिसवरून आपण एखाद्या एरर्सला शोधू शकतो किंवा काय इंटरप्रिटेशन त्यामध्ये आहे ते शोधू शकतो आणि त्यानुसार आपण आपली रिसर्च पुढे ढकलू शकतो. ठीक आहे, नॉट ढकलू शकतो, पुढे घेऊन जाऊ शकतो पद्धतशीरपणे. पुढे आहे व्हॅलिडिटी, वैधता. ठीक आहे, आता वैधता म्हणजे याच्यामध्ये अर्थ असा आहे की आपल्या रिसर्चमध्ये, है ना, <clears throat> जी प्रोसिजर आपण फॉलो केलेली आहे, जे इन्स्ट्रुमेंट्स आपण केलेले आहेत किंवा आपण टेस्ट जे केलेले आहेत, है ना, ती किती ॲक्युरेट आहे, है ना, त्याची व्हॅलिडिटी म्हणजे तो कितीपर्यंत टिकणार आहे, कितीपर्यंत ॲक्युरेट आहे, त्याला म्हटलं जातं वैधता, व्हॅलिडिटी. आलं लक्षात? The question posing, are we measuring or able to measure what we are originally intended to measure. आपण जे काही शोधत आहोत, जे काही आपण <clears throat> मोजणार आहोत ते पण बरोबर मोजत आहोत का, है ना, आपण व्यवस्थितपणे करत आहोत का, याचं उत्तर म्हणजेच काय, व्हॅलिडिटी, है ना. पुढे बघा रिलायबिलिटी. रिलायबिलिटी म्हणजे काय, विश्वसनीयता, राईट. विश्वसनीयता म्हणजेच तुमची रिसर्च प्रोसेस जी आहे, तुम्ही जे रिसर्च करणार आहात ते कशी हवी आहे. एक सेकंड, हां, तर जी तुम्ही रिसर्च करणार आहात ती कंटिन्यू करायची आहे. रिसर्चमध्ये कुठलाही गॅप नसायला पाहिजे. ठीक आहे, गॅप झाला की आपले रिसर्च काय होणार, थांबणार, रिसर्चमध्ये भरपूर गोष्टी अडकणार, है ना, रिसर्च हे पद्धतशीरपणे कंप्लीट होणार नाही. त्यामुळे त्यामध्ये कंटिन्युइटी, त्यामध्ये कन्सिस्टन्सी असणं गरजेचं आहे. ठीक आहे, सो त्यामुळे रिसर्चचा हा एक वैशिष्ट्य आहे विश्वसनीयता म्हणजे रिलायबिलिटी म्हणजेच कन्सिस्टन्सीज, है ना. त्यालाच आणखीन एक शब्द आहे व्हेरिफिएबिलिटी. ठीक आहे, हे शब्द लक्षात ठेवा. तर तुम्हाला लक्षात राहतील सर्व वैशिष्ट्ये. एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा मला, येस बोला, मग मला कळेल व्यवस्थितपणे. समजतंय सर्वांना?
एकदा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. Okay, good, very good, excellent. चला पुढे सरकूया आपण आता. टाईप्स ऑफ रिसर्च काय आहे? टाईप्स ऑफ रिसर्च सर्वात महत्त्वाचा पार्ट आहे. ठीक आहे, बघा या ठिकाणी रिसर्च टाईप्स, संशोधनाच्या पद्धती, है ना. तसं तर यामध्ये मुख्य पार्ट किती आहेत? 1, 2, 3, 4, 5 आणि 6, है ना. हे मुख्य प्रकार आहेत आणि यामध्ये नंतर वेगवेगळे प्रकार आपण घेतलेले आहेत. जसं की ऑब्जेक्टिव्ह पद्धतीने जर म्हटलं तर त्यामध्ये डिस्क्रिप्टिव्ह रिसर्च आहे, कोरिलेशनल रिसर्च आहे, एक्सप्लेनेटरी रिसर्च आहे, एक्सप्लोरेटरी रिसर्च आहे. ह्या दोन वेगवेगळ्या आहेत, एक्सप्लेन आणि एक्सप्लोर. ठीक आहे, एक्सप्लेनेटरी आणि एक्सप्लोरेटरी हे दोन वेगळ्या पद्धती आहेत आणि त्यानंतर एक्सपेरिमेंटल एक वेगळा आहे. ठीक आहे, तर या तिन्हीमध्ये कन्फ्यूज व्हायचं नाही. ठीक आहे, त्यानंतर आउटकम्स मेथडने बघितलं तर फंडामेंटल आहे आणि अप्लाइड रिसर्च आहे, राईट. त्यानंतर लॉजिक मेथडने डिडक्टिव्ह आहे, इंडक्टिव्ह आहे, प्रोसेसने क्वांटिटेटिव्ह क्वालिटेटिव्ह आहे, इन्क्वायरी मोडने स्ट्रक्चर्ड अनस्ट्रक्चर्ड आहे, आयडिया आणि कन्सेप्टनुसार कन्सेप्च्युअल आणि एम्पेरिकल आहे. ठीक आहे, तर हे सर्व, ठीक आहे, हे 6 पार्ट नाही तर म्हणजे 6 पार्टमध्ये जितके काही तुमचे टाईप्स आहेत, जसे की descriptive, correlational, explanatory, exploratory, experimental, है ना, हे आपण पाहणार आहोत. फंडामेंटल अप्लाइडसुद्धा पाहणार आहोत, डिडक्टिव्ह इंडक्टिव्ह बघणार आहोत, क्वालिटेटिव्ह क्वांटिटेटिव्ह बघणार आहोत, स्ट्रक्चर्ड अनस्ट्रक्चर्ड बघणार आहोत, कन्सेप्च्युअल एम्पेरिकल बघणार आहोत. रिसर्चबद्दल सर्व गोष्टी आपण बारकाईने पाहणार आहोत. त्यामुळे रिसर्च मेथडॉलॉजीमध्ये तुम्हाला काहीही अडचण येणार नाही. ठीक आहे, आपण इतकं चांगलं व्यवस्थितपणे डिटेलमध्ये पाहणार आहोत की तुम्हाला रिसर्च मेथडॉलॉजीमध्ये कुठलाही डाऊट येणार नाही. ठीक आहे, एक एक चॅप्टर आपण रिसर्च मेथडॉलॉजीच्या तुमच्या सिलेबसनुसार पूर्ण कव्हर करणार आहोत. आलं लक्षात? चला तर सुरू करूया विथ ऑब्जेक्टिव्ह मेथड. पहिला आहे डिस्क्रिप्टिव्ह रिसर्च. बघितलं या ठिकाणी ऑब्जेक्टिव्ह मेथडमध्ये पहिला आहे डिस्क्रिप्टिव्ह रिसर्च. ठीक आहे, चला, तर डिस्क्रिप्टिव्ह रिसर्च है ना, the term descriptive is self explanatory and the research that describe the situation and event or institution is descriptive research. सोपं आहे. डिस्क्रिप्टिव्ह म्हणजे काय? एखाद्या सिच्युएशनबद्दल, एखाद्या इव्हेंटबद्दल डिस्क्राईब करणं, है ना, स्पष्टीकरण, वर्णन करणं, त्याला म्हणतो आपण डिस्क्रिप्टिव्ह रिसर्च, है ना. तर डिस्क्रिप्टिव्ह रिसर्च ही स्वस्पष्टीकरणात्मक आहे आणि ही घटना, संस्था किंवा परिस्थिती यांचं वर्णन करत असते. आलं लक्षात? त्याला म्हणतो आपण वर्णनात्मक संशोधन किंवा डिस्क्रिप्टिव्ह रिसर्च. डिस्क्रिप्टिव्ह रिसर्च किंवा वर्णनात्मक संशोधन हे परिणामात्मक संशोधन पद्धत आहे. ठीक आहे. सोप्या शब्दात वर्णनात्मक संशोधन म्हणजे घटनेचे वर्णन करणे, निरीक्षण करणे आणि त्यातून निष्कर्ष काढणे आहे. आलं लक्षात? पुढे बघा, उदाहरण, वर्णनात्मक अभ्यासांचा उपयोग प्रश्नांची उत्तरे देण्यासाठी केला जाऊ शकतो. जसे की है ना, मुख्य प्रारंभिक शिक्षणाची किती टक्के पदवी किंवा उच्च पदवी आहे. याचं उत्तर म्हणजे काय? तुमची डिस्क्रिप्टिव्ह रिसर्च, बरोबर. त्यानंतर 5 वर्षाची मुले जेव्हा बालवाडीत प्रथम प्रवेश करतात तेव्हा त्यांची सरासरी वाचन क्षमता किती आहे, है ना, म्हणजे सरासरी काढणं, टक्केवारी काढणं, है ना. बालपणीच्या कार्यक्रमामध्ये हां कोणत्या प्रकारचे गणित क्रियाकलाप वापरले जातात, हे सुद्धा डिस्क्रिप्टिव्ह झालं. आलं लक्षात? तर हे सर्व उदाहरण आहेत. ठीक आहे, हे सर्व काय आहेत? एक्झाम्पल्स आहेत डिस्क्रिप्टिव्ह रिसर्चचे. आता बघा, types of descriptive research. Descriptive रिसर्चमध्ये सुद्धा काही गोष्टी येतात जे की आपल्या ऑब्जेक्टिव्ह मेथडमध्ये आहेत. ठीक आहे, सो बेसिकली हे सर्वच ऑब्जेक्टिव्ह मेथडचे आहेत. ठीक आहे, बघा सर्वे आहे, त्यानंतर कोरिलेशनल स्टडीज आहेत, है ना, एक्सपोस्ट फॅक्टो आहे, हिस्टोरिकल आहे, एक्सप्लोरेटरी, ॲनालिटिकल, ह्या सर्व टाईप्स जे आहेत रिसर्चच्या हे सर्व डिस्क्रिप्टिव्ह रिसर्चचेच टाईप्स आहेत, परंतु मी त्यांना ऑब्जेक्टिव्हमध्ये टाकलेलं आहे, त्यामुळे आपल्या सर्व गोष्टी एकदाच कव्हर होणार आहेत. ठीक आहे, बघा पहिलं घेऊया सर्वे. ठीक आहे, सर्वे मेथड. सर्वे मेथड काय असतं? आपण एखाद्या पर्टिक्युलर गोष्टीमध्ये काय करत असतो? सर्वे करत असतो, है ना, सर्वेक्षण करत असतो. जसे की फॉर एक्झाम्पल जर बघायला गेलं तर सर्वात मोठी एक्झाम्पल म्हटलं तर जनगणना आहे, है ना. आपली लोकसंख्या शोधण्याचं किंवा लोकसंख्या गणण्याचं प्रोसेसला आपण म्हणतो जनगणना, बरोबर. तर ती पद्धत जी आहे, जनगणना करण्याची जी पद्धत आहे, ही सुद्धा एक सर्वेच मेथड आहे किंवा सर्वेक्षण अभ्यास आहे. ठीक आहे, बघा बऱ्याचदा वर्णनात्मक संशोधन हे सर्वेक्षण संशोधनाची समतुल्य असते. ठीक आहे. वर्णनात्मक संशोधनांतर्गत संशोधनाची एक श्रेणी म्हणून सर्वेक्षणाचा विचार करणे चांगले. विद्यमान परिस्थिती, घटनांचे अस्सल वर्णन तयार करण्यासाठी सर्वेक्षण केले जाते, जे परिस्थितीचे विश्लेषण करण्यास मदत करतात, समस्यांचे निदान करतात आणि परिस्थिती सुधारण्यासाठी अधिक माहितीपूर्व निर्णय आणि बुद्धिमान योजना करतात. काय करतं सर्वे मेथड? <clears throat> समजा की एखादी घटना घडणार आहे किंवा घडलेली आहे, ठीक आहे, तर त्यामध्ये आपण सर्वे करतो, राईट. की फॉर एक्झाम्पल एखादा भूकंप झालेला आहे, त्यामध्ये आपण सर्वे करून काय करणार की किती टक्केपर्यंत काय झालेलं, नुकसान झालेलं आहे, है ना. त्यानंतर जनगणना त्यामध्ये एक आहे, बरोबर. तर अशाच गोष्टींना आपण सर्वे मेथड म्हणत असतो किंवा सर्वेक्षण अभ्यास म्हणत असतो, राईट. मग एखाद्या एक्झिस्टिंग सिच्युएशन असेल किंवा एखादी घडून गेलेली घटना असेल, है ना, त्याचं ॲनालाइज करणं, त्याचं विश्लेषण करणं, त्याचा अभ्यास करणं आणि त्याच्यानुसार आपण काय करत असतो की काय चुका झालेल्या आहेत, है ना, काय सुधारण्याची गरज आहे आणि त्यावरती आपण काय करू शकतो. डिसिजन मेकिंगसाठी आपण सर्वे मेथडचा अभ्यास करू शकतो किंवा रिसर्च करू शकतो. आलं लक्षात? पुढे आहे कोरिलेशनल. कोरिलेशनल कसं आहे बघा. कोरिलेशनल नावावरूनच सूचित होते की सहसंबंधात्मक अभ्यासाचा उद्देश दोन चल किंवा वैशिष्ट्ये यांच्यात काही संबंध किंवा परस्पर अवलंब आहे की नाही हे शोधणे, अशा संबंधाची डिग्री निश्चित करणे हा आहे, बरोबर. म्हणजे सहसंबंध शोधणे, सहसंबंध म्हणजे कोरिलेशनल शोधणे, दोन गोष्टीमध्ये काय फरक आहे किंवा दोन गोष्टीमध्ये एकमेकांवरती काय परिणाम होतो हे शोधण्याचं काम म्हणजेच काय आहे, कोरिलेशनल स्टडी. आलं लक्षात? सहसंबंधात्मक संशोधनाचे मूल्य म्हणजे घटनामधील संबंध शोधणे आणि काही परिस्थितीमध्ये त्यांच्या घटना नियंत्रित करणे असा त्याचा अर्थ होतो. ठीक आहे. म्हणजेच समजा फॉर एक्झाम्पल जर म्हणायला गेलं की if I study वेल, जर मी अभ्यास व्यवस्थित केला, है ना, तर माझ्या एक्झामचा रिझल्ट चांगला येईल, बरोबर, कारण तुमची एक्झाम चांगली जाईल आणि तुमचा रिझल्ट चांगला येईल, राईट. मग यामध्ये दोन घटक आहेत की एक तर अभ्यास आणि तुमचा रिझल्ट, है ना.
राईट? हे दोन घटक आहेत, परंतु या दोन घटकांचा खूप जास्त एकमेकाशी संबंध आहे, राईट? मग या दोघांमध्ये काय संबंध आहे हे शोधणे म्हणजे तुमचं कोरिलेशनल पद्धत, परस्पर संबंध अभ्यास. आलं लक्षात? कोरिलेशनल स्टडी, राईट? अभ्यास आणि निकाल हे दोन घटक आहेत. या दोन घटकामध्ये काय करतोय आपण? सहसंबंधात्मक संशोधन करत आहोत. आलं लक्षात? पुढे बघा, हिस्टोरिकल. हिस्टोरिकल म्हणजे काय? सोपं आहे. हिस्टोरिकल म्हणजे ऐतिहासिक संशोधन करणं. इतिहासातले काही गुणात्मक किंवा गुणात्मक तंत्र आहे, ठीक आहे. म्हणजे इतिहासातील काही घटना घडलेल्या आहेत त्यावरती संशोधन करणं, त्यामधील माहिती गोळा करणं आणि त्याचा संबंध करंट सिच्युएशन है ना, प्रेझेंट सिच्युएशन किंवा प्रेझेंट इव्हेंटमध्ये करणं म्हणजेच ऐतिहासिक किंवा हिस्टॉरिकल स्टडी. बघा, historical research is qualitative technique, ठीक आहे. Historical research studies the meaning of past events, है ना, in the attempt to interpret the facts and explain the cause of event and their effect in present events. बरोबर? म्हणजे इतिहासामध्ये काही घडून गेलेल्या गोष्टी आहेत, काही इव्हेंट आहेत, त्याला एक्सप्लेन करणं, त्याचा अभ्यास करणं, त्यामध्ये तथ्य गोळा करणं आणि त्या तथ्यांना वर्तमान घटनामध्ये, है ना, वर्तमान घटनामध्ये त्याचा काय संबंध होतो किंवा काय परिणाम होतो किंवा काय प्रभाव होतो, है ना, हे स्पष्ट करणे म्हणजे तुमची हिस्टॉरिकल रिसर्च. आलं लक्षात? पुढे आहे ॲनालिटिकल, विश्लेषणात्मक आहे, है ना. Analytical research is specific type of research that involves critical thinking skills and the evaluation of facts and information relative to the research being conducted. ठीक आहे. A variety of people including student, doctor, psychologist use analytical research during studies to find the most relevant information. आलं लक्षात? <coughs> Sorry. तर ॲनालिटिकल रिसर्च जे आहे, तर एखाद्या गोष्टीबद्दल आपण काय करतो, विश्लेषण करत असतो, एखाद्या गोष्टीमध्ये आपण सखोल विचार करत असतो, ठीक आहे. आता त्यासाठी संशोधकाकडे क्रिटिकल थिंकिंग स्किल्स असले पाहिजेत, है ना. क्रिटिकल थिंकिंग स्किल्स म्हणजे गंभीर विचार करण्याचे कौशल्य त्याच्याकडे असलं पाहिजे, <coughs> तेव्हाच तो काय करू शकतो, रिसर्च, ॲनालिटिकल रिसर्च करू शकतो. आलं लक्षात? तर हे आहे तुमचं ॲनालिटिकल रिसर्च. पुढे आहे एक्सप्लेनेटरी, ठीक आहे.
Explanatory research is a research method that explores why something occurs when limited information is available. एखाद्या मर्यादित माहिती असताना, मर्यादित माहिती उपलब्ध असताना, है ना, एखादी गोष्ट, एखादी घटना का घडत आहे, है ना, हे शोधणे म्हणजे एक्सप्लेनेटरी. समजलं? It can help you to increase your understanding of a given topic, ascertain how or why particular phenomena is occurring and predict future occurrences. आलं लक्षात? मग ही सिच्युएशन का घडत आहे, ही सिच्युएशनचं घडण्याचं घटक किंवा मुख्य रिझन काय आहे हे शोधणं, है ना, आणि त्याला एक्सप्लेन करणं, त्याला म्हटलं जातं एक्सप्लेनेटरी संशोधन किंवा शोधात्मक म्हटलं जातं. शोधणे, why this situation is occurring, है ना, आणि त्याचा काय परिणाम आहे फ्युचरमध्ये, काय त्याचा परिणाम होऊ शकतो, हे त्याचा तर्क लावणे म्हणजेच एक्सप्लेनेटरी. त्यासोबत आहे एक्सप्लोरेटरी, है ना. आता एक्सप्लोरेटरी जी आहे, ही मेथडॉलॉजी जी आहे, हे investigates research question that have not previously been studied in depth. अशा काही गोष्टी जे की अगोदर पूर्ण सखोल अभ्यास करून त्याचा शोध घेतलेला नाही, अशा गोष्टींबद्दलचा अभ्यास करणे म्हणजेच एक्सप्लोरेटरी. म्हणजेच काय, आपण एखादी गोष्टीमध्ये आणखीन एक्सप्लोअर करत आहोत, है ना, आणखीन त्याच्यामध्ये आपण सखोल जाऊन त्याच्याबद्दल माहिती गोळा करत आहोत, एक्सप्लोअर करत आहोत, त्याला म्हणतो आपण एक्सप्लोरेटरी रिसर्च, है ना. Exploratory research often qualitative in nature. कशी आहे? क्वालिटेटिव्ह आहे, है ना, गुणात्मक स्वरूपाची असते, right. However, a study with large sample conducted in an exploratory manner can be quantitative as well. मग यामध्ये दोन्ही पद्धती असू शकतात, एक क्वालिटेटिव्हसुद्धा असू शकतं आणि क्वांटिटेटिव्हसुद्धा असू शकतं. ठीक आहे, आलं लक्षात सर्वांना इथंपर्यंत? चला पुढे आहे एक्सपेरिमेंटल रिसर्च, है ना. Experimental research is design for establishing causal relationship. Causal relationship, ठीक आहे. कॉझल म्हणजे काय? <clears throat> म्हणजे त्याचा संबंध, कारण, रिझन शोधण्यासाठीचा. ठीक आहे. एक्सपेरिमेंटल मीन्स आपण एखादी गोष्ट शोधण्यासाठी किंवा समजून घेण्यासाठी आपण एक्सपेरिमेंट करत असतो, आपण काहीतरी नवीन त्यामध्ये करण्याचा प्रयत्न करत असतो, है ना. त्यामध्ये आपण प्रयोग करतो काहीतरी आणि त्या प्रयोगातून जो काही रिझल्ट निघतो त्यातून आपल्याला एक नवीन माहिती मिळत असते, एक फ्रेश इन्फॉर्मेशन मिळत असते, राईट? त्याला म्हणतो आपण एक्सपेरिमेंटल रिसर्च, राईट? मग एखाद्या दोन गोष्टीमध्ये किंवा दोन व्हेरिएबलमध्ये काय संबंध आहे, राईट? दोन व्हेरिएबलमध्ये काय संबंध आहे हे प्रयोग करून, एक्सपेरिमेंट करून आपण शोधून काढतो, म्हणजेच काय, एक्सपेरिमेंटल रिसर्च करतो. It begins with question concerning the relationship between two or more variables. Simultaneously, the research develops one or more hypotheses to state the nature of expected relationship. The experiment is event planned and carried out by then researchers try to get evidences. For example, मी तुम्हाला सांगतो सगळ्यात मस्त एक्झाम्पल डॉक्टर्स, है ना. डॉक्टर्स काय करू शकतात, एक्सपेरिमेंट करत असतात, विविध प्रकारचे एक्सपेरिमेंट करत असतात आणि त्यातून त्यांना त्या नवीन नवीन निष्कर्ष मिळत असतात, नवीन नवीन माहिती मिळत असते. आलं लक्षात? तर हे असतं एक्सपेरिमेंटल रिसर्च, राईट? मग डॉक्टरने काहीतरी एखाद्या पर्टिक्युलर ऑर्गनबद्दल रिसर्च केलेली आहे की why this organ is changing the colour or why this organ is changing the functionality of the particular organ, right? मग त्याचं काय करत असतो की त्याच्यावर परिणाम करणारे काय घटक आहेत, है ना. मग त्यामध्ये व्हेरिएबल्स आले वेगळे वेगळे, मग या व्हेरिएबल्सचा काय संबंध आहे एकमेकाशी, आलं लक्षात? तर अशा पद्धतीने एक्सपेरिमेंट करत असतो आपण, राईट? प्रायोगिक संशोधन समजलं सर्वांना? आणि त्यामधून आपण काय करतो, त्यामधून डॉक्टर काय करतात, एव्हिडन्सेस गोळा करतात आणि आपली रिसर्च कंप्लीट करत असतात, बरोबर? मग त्या रिसर्चसाठी वेगवेगळे परिणाम आपल्याला दिसून येण्याची शक्यता असते. एक्सपेरिमेंटमधून वेगवेगळे परिणाम समोर येण्याची शक्यता असते. त्यामुळे हायपोथिसिस जो आहे ते विविध प्रकारचे हायपोथिसिस रिसर्चर can develop. आलं लक्षात? Yes, exactly. MD, I don't know your name, MD लिहिलेलं आहे, तर कॉज अँड इफेक्ट बरोबर आहे. कॉज अँड इफेक्ट जर असेल तर तो एक्सपेरिमेंटल रिसर्च झाला. समजलं इथपर्यंत सर्वांना? <clears throat> एकदा मला सांगा कमेंट बॉक्समध्ये सर्वांना समजलं का?